सातारा जिल्ह्यातील अंगापूर तर्फ अंगापूर वंदन ही शेजारी शेजारी असणारी दोन गावे जुळ्या भावंडाप्रमाणे जणू. दोन्ही गावांच्या मध्ये फक्त एक ओढा. दोन्ही गावात गणपतीची प्राचीन मंदिर आहेत. दोन्ही गावांची मिळून आठ हजार लोकसंख्या आहे. पण इथल्या एकाही गणपत घरात गणपती बसवला जात नाही अथवा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जात नाही. मात्र दोन्ही गावातील गणपती मंदिरांमध्ये भद्रोत्सव साजरा केला जातो. मोरया म्हणा दोरया म्हणावच्या जयघोषाने अंगापूरचा परिसर दुमदुमून जातो. संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा होत आहे. मात्र अंगापूरचा गणेशोत्सव म्हणजे आगळा वेगळा भद्रोत्सव साजरा होतो. भाद्रपद प्रतिपदेपासून सुरू होणारा हा उत्सव अनेक दिवस चालतो. या निमित्ताने अंगापूर वंदन व अंगापूर तर्फ या दोन्ही गावांमध्ये असणाऱ्या प्राचीन गणपती मंदिरांमध्ये धूप आरती, भजने, कीर्तने व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. गणेश चतुर्थी व पंचमी हे दोन दिवस मुख्य उत्सवाचे असल्याने या काळात भाविकांच्या दर्शन घेण्यासाठी रांगा लागतात. एका दिवसात अंगापूर, फरतरवाडी, लिंबाचीवाडी येथील युवकांनी अंदाजे सा अनवाणी पायाने चालत प्रदक्षिणा पूर्ण करत परिसरातील देवतांना जलाभिषेक केला. दोरिया म्हणाच्या जयघोषात प्रदक्षिणा पूर्ण केल्या. यावेळी भाविकांनी प्रदक्षिणा मार्गावर एकच गर्दी केली होती.
मी आता सध्या सातारा सातारा अ, जिल्ह्यातील असलेल्या अंगापूर वंदन या ठिकाणी आहे. दरवर्षी च गणेश चतुर्थी त्यावेळेस या गावची यात्रा भरते. या गावातील जो मान आहे तो सोनार समाजाला दिला जातो. या मोठ्या प्रमाणात ही उपवास कसा आहे याची आपण या ठिकाणी या मंदिराचे अ, पुजारी आहेत आणि सोनार समाजाचे त्यांना जो मान दिला आहे ते आहे आपल्यासमोर, त्यांच्याशी बात करणार. तुमचं नाव सांगा आप आणि आपलं प्रथमतः पब्लिक टी व्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल या ठिकाणी हा प्र ही प्रथा कशी आहे?
हे ही प्रथा दोनशे वर्षाची परंपरा आहे. तर एकोणीसशे त्रेसष्टपासून इथं उपवास केला जातो. आमचे पूर्वज मोरगावला जात होते आणि मोरगावला गेल्यानंतर त्यांना देवाची प्रचिती आली. त्यांना त्यांच्या देवाची कृपादृष्टी झाल्यामुळं हा स्वयंभू आत्मगजानन इथं स्थायिक झाला आहे. जवळजवळ चौसष्ट वर्ष मा- आमचे चुलते सदाशिव दीक्षित, गणपत दीक्षित, हनुमान दीक्षित सेवा करतात. आज पहिल्यांदा माझ्याकडे ही पूजा आलेला आहे आणि हा स्वयंभू आत्मगजानन लोकांना भक्तीला धावून येणारा, लोकांच्या नवसाला पावणारा गणपती आणि भक्तांच्या हाकेला धावून येणारा. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं ऋषीपंचमी उद्याचा दिवस आहे, तर अपत्य प्राप्तीसाठी जी ओटी दिली जाते तर ती इथं कितीतरी लो लेडीज लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. आज तुम्ही सगळीकडे बघताय, एवढी सर्व गर्दी इथं जमलेली आहे. तर खूप लोकांना नवसाला पावणारा हा गणपती आहे आणि हा ही ओटी आमच्याकडून दिली जाते. आज माझा एक महिन्याचा उपवास उद्या पूर्ण होणार आहे.
जी उपवास आहे प्रथा आहे ती का आणि या ठिकाणची यात्रा स- महाराष्ट्रात प्रचित आहे. आपण तर सांगितलं की हा नवसाला पावणारा गणपती आहे, ह्याची अ, अद्भुती क- किती जाण आणखीन किती जाण?
कमीत कमी वर्षातून एक पाचशे ते सहाशे ओटी भरली जाते. तर खूप अनुभव अनुभव आहेत लोकांचे. अगदी दोरा दोरा प्रथा आहे आणि ओटी भरण आहे आणि दोऱ्या मोऱ्याला मुलं जातात, त्रेसष्ट किलोमीटर अंतर आहे, अनवाणी चालतात. तर प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक नवसाला पावणारा स्वयंभू आत्मगजानन, त्याची आज आम्ही सेवा करतोय.
या यात्रेत आपण येताना पाहिलं की या ठिकाणचे येताना जे अ, आ, जल अभिषेक घालण्यासाठी मोठ अ, युवक होते, मुलं होती गावकरी, त्याचा ती परंपरा कशी काही?
ती परंपरा जर बघितलं तर एक वेळ लागेल सांगा. इथं आत्मगजानन आहे. आज जर बघितलं तर इकडं कारजाई बा बारा पंधरा किलोमीटर, बोरजाई एक पंधरा वीस किलोमीटर आणि कोलेश्वर म्हणजे एक रिद्धी सिद्धी आणि कोलेश्वर शंकराचं स्थान आहे. म्हणजे रिद्धी सिद्धी म्हणजे त्यांना ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण आहे उद्याचं, आणि ते आमंत्रण देण्यासाठी ही मुलं त्रेसष्ट किलोमीटर अनवाणी चालत असतात, पाणी घालत असतात.
एकंदरीत पाहिला की हा अ, मोरेश्वर गजानन याचा स्वरूप असलेला स्थान सातारा जिल्ह्यातली अंगापूर या ठिकाणी गणेश स्वरूप असलेल्या या ठिकाणी अ, च- गणेश चतुर्थीच्या उत्सवामध्येच मोठी भाविकांची यात्रा भरते, त्यामुळे मोठ्या संख्येने अ, भाविक या ठिकाणी या दर्शनासाठी येत असतात.
हे मयुरेश्वरा, आजपर्यंत मी तुझी सेवा केली, परंतु वृद्ध झाल्याने आता यापुढे ती सेवा शक्य होणार नाही. त्यावेळी मयुरेश्वराने त्याला दृष्टांत दिला की मी तुझ्याबरोबर येत आहे, पण तू मागे वळून पाहू नको, नाहीतर मी तेथेच थांबेल.
पब्लिक टीव्हीसाठी साठी अजित सोनवणे, सातारा.
श्री गणेश भक्त अंगापूरला परत येण्यास निघाला. तो अंगापूरजवळ आला व त्याने मागे वळून पाहिले, तेथे श्री गणेश अदृश्य झाले. सुवर्णकाराने ही घटना गण गावकऱ्यांना सांगितली. ज्या ठिकाणी श्री गणेश अदृश्य झाले त्या ठिकाणी गावकऱ्यांनी उकरून पाहिले असता श्री गणेशाची मूर्ती सापडली. त्याच ठिकाणी श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. अशी.
नमस्कार. आपण एका अशा गावामध्ये आलो आहोत की हे गाव तर गणपतीचा भक्त आहे, निश्चिम भक्त आहे, पण या गावामध्ये गणेश गणेशोत्सवाच्या निमित्तानं गणेशाच्या प्रतिष्ठापना फक्त सार्वजनिकच नाही तर खाजगीही घरामध्ये, कुणाच्याही घरामध्ये गणेशाची प्रतिष्ठापना केली जात नाही. त्यामागचं कारण असं आहे, अंगापूरमध्ये स्वयंभू आत्मगजाननाचं एक फार मोठं मंदिर आहे आणि अत्यंत जागृत देवस्थान म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. संपूर्ण गाव या देवावर निश्चिम प्रेम करतो, निश्चिम भक्ती आहे आणि आपला एक गणपती असताना आपल्या घरामध्ये दुसरा गणपती बसणं उचित नाही, म्हणून आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा गणपती बसवला जात नाही. संपूर्ण जगामध्ये एकमेव गाव असं आहे की गणपतीचं भक्त आहे मात्र गणपती बसत नाहीत आणि ह्या गावामध्ये हा जो गणपती आहे तो अत्यंत अ, जागृत असं देवस्थान आहे. नवसाला पावणारा गणपती आहे. अशी पंचक्रोशी नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातली, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांची श्रद्धा आहे. आणि.
माझं नाव कल्याणी प्रतीक निकम आहे. अ, मी आमच्या लग्नाला सहा वर्ष झालेले, पण आम्हाला राहिलेलं पण असं मिसकॅरेज म्हणून मग आम्ही आम्हाला समजलं की इथं ओढण वगैरे घालतात हे. मग आम्ही ते बघितलं आणि मग मी ते दोन वर्षापूर्वी मग त्याच्या आम्हाला मुलगा झाला आणि आता मुलाला माझ्या एक वर्ष कंप्लीट. मग आम्ही.